आजी नमस्कार. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव द्वारका माकर.
बर, तुम्ही या गडावर किती वर्षापासून आहात?
आम्ही इथं कायमचंच आहे.
कायमचंच आहे का? बरं, काय नाव, अं, आडनाव काय तुमचं?
माकर.
माकर. बर, या गडावरची काय विशेषता काय आहे?
इथं दोन मंदिर आणि चार विहिरी आहेत.
बर बर, अजून काय इथं कुठून कुठून लोक आहेत?
ते आता तळघर गावले दोन रूम.
तळ तळघर सापडले सापडलेत का?
दोन रूम आहेत.
बर बर, इथून को इथं को कोणत्या कोणत्या गावचे लोक येतात?
इथं पार मुंबईपासून येते.
फॉरेनर वगैरे?
हा.
बरं बरं, अजून काय विशेष आहे का या गडावरचं?
नाही नाही.
बरं बरं, तुमचं काय व्यवसाय आहे, कधीपासून आहे?
अरे ही पूजाची आपल्याकडं.
पूजाच आहे का तुमच्याकडं?
हम्म.
कुठल्या ते दोन्ही देवाची पूजा तुम्हीच करता का?
हा हा.
म्हणजे पुजारी आहात म्हणा की.
हा.